Good morning, शुभ सकाळ, जय भीम, जय शिवराय. बघा कोणाला वेळ आहे का आता? चला म्हणलं कामाला ऑफिसवरती जाता जाता म्हणलं लाईव्ह घ्यावा म्हणलं थोडा. बघूया आता कोण लाईव्हला येतं कोण नाही येत, आता बघूया सकाळी सकाळी. म्हणलं ऑफिसला जाता जाता एक लाईव्ह घ्यावा म्हणलं, एक 10-15 मिनिटाचा वेळ आहे तर. तर बघूया आपले मित्र कोण कोण येतोय लाईव्हला तर, आणि लाईक सबस्क्रायबर कोण करतंय ते. जास्त वेळ नाही घेणार मित्रांनो, एक 15-20 मिनिटच घेणार आहे, 15च मिनटं, कारण मलाही जायचं ऑफिसला, कामाला जायचं आहे. बघूया आता. आणि कुणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती या आणि सबस्क्रायबर करा. नवीन काय सांगायची गरज नाही म्हणा. आणि सगळ्यांना क्रांतिकारक जय भीम, जय शिवराय, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि आता काय सगळं तर म्हणल्या काय काय म्हणत असतील याला काय काय काम नाही का, पण मला मित्रांनो काम आहे, मी निघालो आहे, पण म्हणलं 10-5 मिनटं थांबावं म्हणलं आणि निघावं म्हणलं. पार्किंगलाच आहे गाडीमध्ये मी, तर आपल्या मित्रांशी थोडं बोलावं म्हणलं, दिवसभर वेळ मिळत नाही मग असं होतं, सगळेच कामात राहतात. तर प्लीज कोणी नवीन आपल्या चॅनलवरती असेल तर सबस्क्रायबर लाईक करा आणि कमेंट पण करा.
75 लोक आहेत आपल्या लाईव्हवरती. तर सबस्क्रायबर करा मित्रांनो, लाईक पण करा आणि कमेंट पण करा. कुठनं कोण बोलतंय ते मला कळू द्या. हां, व्यंकटेश दादा, तुम्हाला पण good morning, good morning. Venkatesh दादा, good morning, good morning. Jagdish दादा, hello hello hello, good morning. तुम्हाला पण गुड मॉर्निंग. लाईक करा व्यंकटेश दादा, जगदीश दादा, प्लीज लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि दोघांना पण गुड मॉर्निंग. आणि लाईव्हला आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक स्वागत, धन्यवाद. आणि आलात तर लाईक प्लीज आपल्या दादाला करून जावा. व्यंकटेश दादा आणि जगदीश दादा, प्लीज लाईक करा. हो, मी पण निघालो आहे, म्हणलं जरा 10-5 मिनटं थांबून म्हणलं लाईव्ह घ्यावी, कारण काय होतं मग दिवसभरात नाही मिळत लाईव्हला, डायरेक्ट संध्याकाळीच लाईव्ह येतो मी 9, 9:30ला. तर सगळ्यांची तयारी असेल ऑफिसला जायची. जगदीश दादा प्लीज लाईक करा, व्यंकटेश दादा लाईक करा आणि सबस्क्रायबर पण करा प्लीज. काय इतकी लाईव्हची सवय झाली ना आता की आपले सगळे मित्र लाईव्हला बघायला मला खूप आवडायला लागले. म्हणजे प्रत्यक्ष भेटतात आणि दिसतात प्रत्यक्ष, त्यामुळं बरं वाटतं लाईव्हला येणं. आता हे सबस्क्रायबर वगैरे वाढणं किंवा मागणं हा एक मुद्दा वेगळा आहे, पण रोजच्या रोज आपल्या मित्रांना भेटणं म्हणजे खूप छान वाटतं. जसं की आपण रोजच्या आपण आपल्या आपल्या समजा सोसायटीमध्ये सगळ्यांशी रोजच्या रोज भेटतो, दिसतो, असं असं आपल्याला वाटतं की आपल्याही यूट्यूब फॅमिलीला रोज भेटावं भेटावं असं असं वाटलं जातं. हां, तर प्लीज आपल्या चॅनलला आले जेवढे आपले मित्र त्यांनी लाईक करा प्लीज.
प्रकाश दादा जय भीम, तुम्हाला पण जय भीम. लाईक करा प्रकाश दादा, लाईक सबस्क्रायबर करा पटापट पटापट. व्यंकटेश दादा कुठनं बोलतायत आणि जगदीश दादा तुम्ही पण कुठनं बोलतायत? प्रकाश दादा आपण पण सांगा कुठनं बोलतायत. तुम्हाला पण कडक जय भीम आणि कडकपणे आपल्या चॅनलला लाईक सबस्क्रायबर करा मस्तपैकी. सकाळचे एकदम फ्रेश मूड आहे. अनिल जय भीम दादा, जय भीम सोलापूरवरून. वा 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 दादा, तुमचंही मनोभक्त स्वागत आहे. सोलापूरवरून माझ्याशी चर्चा करताय, तुम्हाला पण कडक जय भीम आणि क्रांतिकारक जय भीम तुम्हाला पुन्हा एकदा. व्हिडिओ अनिल जय भीम दादा सोलापूरवरून. काय व्हिडिओवर काय नाश्ता झाला का? नाश्ता झाला दादा, नाश्ता झाला. ऑफिसवरती निघालोय होता, नाश्ता झाला, ऑफिसला निघालोय. तर एक म्हणलं 15-20 मिनटं म्हणलं लाईव्हला यावं म्हणलं. म्हणलं दिवसभरात काय होतं आणि लाईव्हची एवढी सवय झाली ना दादा की आपल्या मित्रांशी बोलल्याशी नाही जमत. अनिल दादा प्लीज लाईक करा, सबस्क्रायबर करा आपल्या भीमसैनिकाला. प्रकाश दादा कुठनं बोलतायत तुम्ही नाही सांगितलं मला. अनिल दादांनी बघा लगेच सगळं एका मेसेजमध्ये सगळं क्लिअर कट केलं. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारक जय भीम. आणि जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज दादांनो सबस्क्रायबर करा, लाईक करा. लवकर लवकर या मित्रांनो, लाईक करा, सबस्क्रायबर करा.
आपल्या नवीन चॅनलवरती कुणी असेल तर प्लीज सबस्क्रायबर, लाईक करा दादांनो प्लीज. जय भीम, जय शिवराय मित्रांनो सगळ्यांना पुन्हा एकदा. चला, मला वाटतंय निघायला हरकत नाही आता. मला जरा उशीर, 10:30 वाजलेत, जायला पाहिजे ऑफिस. तर करा लवकर मित्रांनो, सबस्क्रायबर, लाईक करा. अनिल दादा, मी पुण्यावरनं बोलतोय. हो. चला दादा, मी पण आता निघतो ऑफिसवरती. चला तर भेटूया आपण दुपारी. कोण कोण येतं, 1-1:30च्या टायमाला आपण भेटूया, निघूया आपण. चला, बाय.